आता आपण गुणोत्तर आणि प्रमाण याची काही उदाहरणं सोडवूया. पहिलं उदाहरण आहे, एका वर्गात बत्तीस मुलं आहेत. त्या मुलांचं फुटबॉल, क्रिकेट, हॉकी आणि टेनिस खेळण्याचं गुणोत्तर चारास दोनास एकास एक असं आहे. तर किती मुलं क्रिकेट खेळतात? म्हणजे आधी आपण काय करायला लागेल की हे जे गुणोत्तरांचे अंक आहेत चार दोन एक एक यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला कळेल की एकूण मुलांपैकी किती मुलं क्रिकेट खेळतात. म्हणजे मी जर अशी बेरीज केली चार अधिक दोन अधिक एक अधिक एक तर चार आणि दोन सहा अधिक एक सात अधिक एक आठ, म्हणजे एकूण झाली मुलं आठ. जर एकूण मुलं आठ असतील तर त्यातली किती मुलं क्रिकेट खेळणार आहेत? दोन मुलं क्रिकेट खेळणार आहेत. म्हणजे वर्गामध्ये जर आठ मुलं असतील तर त्यातली दोन मुलं क्रिकेट खेळतील. आणि एकूण वर्गाचं चित्र कसं दिसणार आहे? तर हे चित्र असं दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की आठ पैकी निम्मी मुलं, म्हणजे हा जो गोल आहे यातला निम्मा भाग हा निळा दाखवला आहे, तर निम्मी मुलं आठ पैकी चार ही फुटबॉल खेळणार आहेत. कारण ओळीनी जर पाहिलं तर पहिल्यांदा फुटबॉल येतोय, म्हणजे चार हे फुटबॉलसाठी आहेत, दुसऱ्यांदा क्रिकेट आलेलं आहे म्हणजे दोन हे क्रिकेटसाठी आहेत आणि हॉकी आणि टेनिससाठी एक आणि एक आहेत. मग निम्मा भाग हा फुटबॉल आहे, म्हणजे आठ पैकी चार निम्मी मुलं ही फुटबॉल खेळणार आहेत. आणि जो चतकोर भाग आहे तो क्रिकेटचा आहे, म्हणजे एक चतुर्थांश किंवा पाव भाग हा ही मुलं क्रिकेट खेळणार आहेत. आपण चित्र काढायची गरज आहे का? नाही आहे, पण इथे मी आपल्याला नीट समजावं म्हणून चित्राच्या रूपामध्ये दाखवलंय. गणित सोडवताना चित्र काढायची गरज नाहीये. मग आता आपण हे जे गुणोत्तर आहे ते आहे दोनास आठ, म्हणजे क्रिकेट खेळणारी मुलं आणि एकूण मुलं यांचं गुणोत्तर आहे दोनास आठ. आणि आता आपल्याला विचारलं की वर्गामध्ये बत्तीस मुलं आहेत. पहिलं वाक्य काय आहे की वर्गात बत्तीस मुलं आहेत, तर मग किती मुलं क्रिकेट खेळतात? म्हणजे दोनास आठ बरोबर किती मुलं, त्याला आपण वाय म्हणूया, वाय असं मानू, म्हणजे दोनास आठ तर वायला किती? आता दोन छेद आठ हे एक गुणोत्तर झालं आणि वाय छेद बत्तीस हे दुसरं गुणोत्तर झालं. ही दोन्ही गुणोत्तरं समान किमतीची आहेत, म्हणजेच ती प्रमाणात आहेत. म्हणून आपण असं म्हणलेलं आहे की दोन छेद आठ बरोबर वाय छेद बत्तीस हे झालं प्रमाण. आता हे कुठल्याही आपण अपूर्णांकाचं गणित सोडवतो तसं सोडवूया. तिरका गुणाकार समान असतो, त्यामुळे दोन गुणिले बत्तीस बरोबर वाय गुणिले आठ. दोन्हीकडे जर आठ नी भागलं तर आठ एके आठ आणि आठ चौक बत्तीस, म्हणजेच डावीकडे आलेले आहेत चार दुने आठ आणि उजवीकडे वाय. आठ बरोबर वाय म्हणजेच वाय बरोबर आठ. आणि आपण वाय कशासाठी मानला होता? तर क्रिकेट खेळणाऱ्या मुलांसाठी आपण वाय असं अक्षर मानलं होतं, असं चल मानलं होतं, म्हणजेच वायची किंमत आठ आहे, म्हणजेच आठ मुलं क्रिकेट खेळतात.
पुढचं उदाहरण बघूया. राधाने जर एक रुपया बचत केली तर तिची आई तिला बक्षीस म्हणून दहा पैसे देते. जर राधाकडे तिची बचत आणि बक्षीस असं मिळून तेहतीस रुपये साठले असतील तर तिला बक्षीस म्हणून किती रक्कम मिळाली? आता काय होत आहे की राधा काही पैसे साठवतीये आणि तिने दरवेळेला एक रुपया साठवला की तिची आई तिला दहा पैसे देते. आणि आपल्याला असं कळलंय की बचत आणि बक्षीस मिळून एकत्र तेहतीस रुपये आहेत, बरोबर आहे? तर ते तेहतीस रुपये कसे झाले ते बघण्याआधी आपण असं बघूया की राधाने जर बचत केली तर तिची एकूण बचत कशी होणार आहे? राधाची बचत अधिक आईकडून बक्षीस बरोबर एकूण बचत. म्हणजे राधाची बचत जर एक रुपया असेल तर एक रुपया म्हणजे किती झाले? एक रुपया म्हणजे झाले शंभर पैसे. म्हणजे राधाची बचत एक रुपया म्हणजे शंभर पैसे जर राधानी साठवले तर आई देणार आहे दहा पैसे, म्हणजे एकूण होणार आहेत एकशे दहा पैसे. आपण हे कशासाठी काढलं? सगळेच मी पैशांमध्ये लिहिले, तर राधाची बचत पण पैशात आहे, आई पण पैसे देते, रुपयांचे मी पैसे केलेले आहेत ते अशासाठी की त्यामुळे आपल्याला गुणोत्तर एकाच एककामध्ये येईल. म्हणजे आईने दिलेलं बक्षीस आणि एकूण बचत याचं जर गुणोत्तर काढायचं झालं तर काय होईल? दहास एकशे दहा. जेव्हा आई दहा बक्षीस देते त्यावेळेला दहा पैसे बक्षीस देते त्यावेळेला एकूण बचत एकशे दहा पैसे असते. म्हणजे ते गुणोत्तर झालं दहास एकशे दहा. आता तिने एकूण रक्कम किती किती साठली आहे तिची? तर तेहतीस रुपये. मग एकूण जर तेहतीस असतील तर आईने किती दिले? आता इथे मात्र तेहतीस रुपये आहेत, त्यामुळं मी अक्षर वाय मानलेलं आहे, तर वाय हे पण रुपयामध्ये येणार आहेत. गुणोत्तरामध्ये काय असतं की आपण एकक वापरत नाही, त्यामुळे दोन्ही अंक हे सारख्याच एककामध्ये असायला लागतात. आता पहिलं जे गुणोत्तर आहे दहा एकशे दहा हे दोन्ही अंक पैशामध्ये आहेत. दुसरं जे गुणोत्तर आहे वायला तेहतीस, तर तेहतीस रुपये आहेत, म्हणजे वाय हे सुद्धा रुपये येणार आहेत. आता ही दोन्ही गुणोत्तरं प्रमाणात आहेत, म्हणजेच आपण म्हणणार दहा छेद एकशे दहा बरोबर वाय छेद तेहतीस. तिरका गुणाकार करूया, म्हणजे दोन्हीकडच्या किमती या समान येतात, म्हणजेच दहा गुणिले तेहतीस बरोबर एकशे दहा गुणिले वाय. आता मी दोन्हीकडची शून्य उडवलेली आहेत. शून्य उडवली आहेत म्हणजेच काय केलंय, म्हणजे मी दोन्हीकडे दहानी भागलंय. आता दोन्हीकडे अकरानी भाग जातोय, मग आपण अकरानी भागूया. अकरा एके अकरा आणि अकरा त्रिक तेहतीस, म्हणजेच वाय बरोबर तीन. आता वाय हे काय आहेत, तर वाय हे आईने बक्षीस म्हणून दिलेले रुपये आहेत. म्हणजेच राधाला बक्षीस म्हणून किती रक्कम मिळाली, तर राधाला बक्षीस म्हणून तीन रुपये मिळाले.